एक देश मातीच्या ठाई, फक्त एकाच अंशाचं स्नेह मातेच्या ठिकाणी, त्याच्या अनंत पटीचं स्नेह. कारण स्वामी म्हणतात की वांद्रेया हे तुम्हा अनंत सृष्टी अतिक्रांत आला. तुम्ही अनंत सृष्टीचा प्रवास करत करत आलेले, एक सृष्टीचा नाही. आता आपल्याला फक्त या सृष्टीत आपल्याला माहिती आहे की आपण आता परमेश्वर धर्माचं यथार्थपण जीवदेवता हे आपल्याला आपल्या मनुष्य रूपाने करतात, परंतु आपला प्रवास अनंत सृष्टीचा आहे. मग परमेश्वर कधी कटाळत नाही. परमेश्वर प्रत्येक सृष्टीत आपल्याला ज्ञान देतात, प्रत्येक सृष्टीमध्ये जीवाला जाणीव करून देतात. जीव काय, देवता काय, प्रपंच काय आणि परमेश्वर काय, याची यथास्थित जाणीव आपल्याला असली पाहिजे. आणि म्हणून ईश्वर धर्म फार सोपाही आहे. केवळ जीवाचं आणि परमेश्वराचं इथं नातं आहे. हाक मारल्याबरोबर तो परमेश्वर आपल्यासाठी तत्पर असतो. एवढं तुमच्या त्या परमेश्वराचं जवळचं असलेलं नातं आहे. आणि म्हणून तो परमेश्वर सदा सर्वदा पाठीचे निवासी जवळच असे. महादाईसाला ज्या वेळेला स्वामी म्हणतात की आता आम्ही उत्तरापंथीकडे जातो आहोत, आमचं जीवोद्धरणाचं कार्य आता उत्तरापंथीकडे होणार आहे, म्लेच्छ देशामध्ये जाऊन आम्ही तिकडच्या जीवाचं उद्धरण करणार आहे. त्या ठिकाणचे अनेक प्रकारचे जीव आहेत, त्याच्या उद्धरणाच्या चाचण्या पडल्या असतील. आणि महादाईसा म्हणतात, जीजी तुम्ही गेल्यानंतर आमचं कसं होईल? तुम्ही आम्हाला लाडलं ताडलं, सन्निधान दिलं, काही वेळेला चुकलं असेल तेही पदरात घेतलेलं आहे, आम्हाला तुम्ही समजून घेतलं, पण आता पुढचं आयुष्य आम्ही जगायचं कसं? तुमच्याशिवाय धर्म आहे तरी काय? पण स्वामी म्हणतात, बाई तुम्ही ज्ञानी आहे, परमेश्वर कुठे जात नसतात, परमेश्वर तुमच्या जवळच असतात. म्हणून स्वामींनी अभय दिलं की धर्मवार्ता प्रसंगे सर्वत्र अवस्थान आणि तुमच्या पाठीमागे आम्ही सर्वत्र उभेच आहोत. आवाज दिला तिथे.